जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
समाजाच्या वतीने आज दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी रथसप्तमी निमित्त समाजातील महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम आणि भगवान जिवाजी माता अंकिनी आणि दशांकिनी यांचा विवाह सोहळा, तसे नुकत्याच पार पडलेल्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजयी झालेले प्रभाग क्रमांक 11मधून नूतन नगरसेवक श्री राजू संभाजी बोंद्रे, सौ सारिका सुकुमार पाटील, सौ वैशाली शशिकांत मोहिते, प्रभाग क्रमांक 12मधून निवडून आलेले नूतन नगरसेवक श्री नितेश किरण पवार, सौ सुरेखा अजित जाधव, सौ स्नेहल दीपक रावळ, श्री अनिल देवकरण टाळ्या यांचा सत्कार समारंभ समाजाचे अध्यक्ष श्री रमेश कनोजे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सुकाणू समिती यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यासाठी समाजातील महिला मंडळ, युवती मंडळ तसेच युवक मंडळ आणि असंख्य समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून सर्व समाज बांधवांचे खूप खूप आभार. आपलाच श्री रमेश बाबुराव कनोजे, अध्यक्ष, श्री स्वकुळ साळी समाज ई 52 इचलकरंजी, तसेच निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचे सत्यमुख परिवारातर्फे खूप खूप हार्दिक अभिनंदन. तसेच त्यांच्या हातून लोकांची प्रलंबित कामे लवकरात लवकर पूर्ण होऊ देत ही श्री प्रभुराम भक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.